नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आपण आता आहोत माळशेज घाटामध्ये. माळशेज घाटाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, ती तुम्ही पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आत्ता आम्ही आहोत आता माळशेज घाटमध्ये. तर कल्याणहून आम्ही माळशेज घाटच्या दिशेने जात आहोत. तर हिरवं हिरवं निसर्ग आहे. आता पावसाचा माहोल थोडा कमी झाला आहे. पाऊस नसल्यामुळे हे थोडं हे दिसत नाही. या जर तुम्ही पावसामध्ये आलात, हे वातावरण एकदम एवढं भारी असतं ना की तुम्ही विचारच करू शकत नाही. जे जे लोक आले आहेत त्यांना माहिती असेल हे इथलं वातावरण कसं असतं. पूर्ण चारी पाऊस पडतोय, धुकं आहे, सगळीकडून पाणी वाहतंय. तो पाहण्याचा जो नजारा आहे ना तो वेगळाच आहे. तो तुम्ही असे व्हिडिओमधून नाही फील करू शकता, तुम्ही इकडे आला तर तुम्हाला माहिती पडेल. सह्याद्रीने जणू आपल्या अंगावर हिरवी शाल पांघरून घेतल्यासारखं वाटतंय, पहा तुम्ही. तर आता ऑलमोस्ट आपण अर्धा घाट चढून वरती आलो. तर डाव्या बाजूला बघितलात तर पूर्ण दरी आहे खाली, जवळजवळ 100-200 मीटरपेक्षा जास्तच असेल. तर इथं हा आहे सेल्फी पॉईंट, म्हणजे इथं लोक, पर्यटक लोक येऊन इथं फोटो वगैरे काढतात. पूर्ण तुम्हाला घाटाचा नजारा भेटतो इथून चारी बाजूने. तर जरा पुढे आलात की बघा वरती तुम्हाला दिसतं हे तारेचं पूर्ण कुंपण केलेलं आहे. पूर्ण घाट जसं जसं रोड आहे त्या साईडने पूर्ण हे केलेलं आहे, कारण का वरून जर कधी दगड वगैरे दरड कोसळली तर ती डायरेक्ट खाली येऊ नये, तिथून रोखून धरण्यासाठी ते तारेचं कुंपण केलेलं आहे. रस्ता बघितला तर थोडा थोडा चांगला आहे, मध्ये मध्ये सिमेंट रोडचं काम चालू आहे, पण मध्ये मध्ये व्यवस्थित. पुढे तुम्ही एकदम वरती गेलात की खूप रस्ता खराब आहे. तर मित्रांनो, ह्या घाटाबद्दल तुम्हाला सांगायचं म्हटलं तर याला पहिलं सह्याद्रीतील प्राचीन व्यापारी घाट म्हणून ओळखला जायचं या माळशेज घाटाला. तर ह्या माळशेज घाटातील काही ऐतिहासिक खिंड आहेत, मी ती पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवेन. आणि निळ्या कलरचा बोर्ड आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावून तिथं मेन्शन केलेलं आहे सर्व. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकला होता पहिला, तेव्हा महाराजांनी ह्या घाटाचा आधार घेतला होता असं काही लोक सांगतात, मी ऐकलं आहे पण. तर मित्रांनो, काही इतिहासाबद्दल सांगताना काही गोष्टी मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. काही लोकांना इतिहास माहिती नाही, पण आम्हाला जेवढी त्या इतिहासाबद्दल माहिती आहे ती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जालना प्रांतामध्ये शेवटची लढाई केली होती, तेव्हा महाराज येत असताना महाराजांवर मुघलांनी हल्ला केला होता. महाराज निसटून जाऊ नये म्हणून शत्रूंनी कल्याण व जुने नाणेघाट हा शत्रूंनी रोखून धरला होता.
आणि महाराज आपले एवढे हुशार होते की हे त्यांना ह्या गोष्टीची आधी जाणीव होती. त्याच्यामुळे महाराजांनी आपल्या गुप्तहेर योजनेमध्ये काही मार्ग असे योजून ठेवले होते. त्यात महाराजांनी त्यांच्यासोबत जेवढे निवडक मावळे होते त्यांना घेऊन ते पुढच्या मी तुम्हाला दाखवेन पुढे, तिथून महाराज खाली उतरले होते. आता हा रस्ता झाला आहे, त्यावेळी जुने रस्ते होते, म्हणजे पायवाटा वगैरे होत्या. तिकडून महाराज खाली उतरून दुर्गाडी किल्ल्याच्या मार्गे जाऊन पुढे मग रायगडाकडे सुखरूप गेले. मग इथून पहिले महाराज उतरून कल्याण मार्गे दुर्गाडी किल्ल्यावर गेले, तिथून हे करून मग महाराज रायगडाकडे रवाना झाले. जर तुम्हाला समोर निळ्या कलरचा बोर्ड दिसत असेल तर ती तुम्ही आलात तर इथे थांबून पाहू शकता. पूर्ण अशी दोन्ही साईडने हे आहे, दरी आहे, ते इथून महाराज खाली उतरले होते. या इथल्या प्रत्येक दगडाला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झालेला आहे. तर मित्रांनो, जेवढं मला माहिती होती त्याबद्दल मी तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. अजून ह्या घाटाबद्दल किंवा कोणाला काही माहिती असेल, म्हणजे अजून काही गोष्टी, तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. आणि काही काही गोष्टी सांगण्यामध्ये जर काही झाले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि की पुढे आलात की हा तुम्हाला टर्नर भेटेल, जो की पावसामध्ये अप्रतिम वाटतं इथून पाहायला दोन्ही साईडला. जर तुम्ही कल्याण साईडला जात असाल तर या साईडला पाहण्याची जी मजा आहे, म्हणजे पूर्ण पावसाचं पाणी वरून वाहत असतं, गाडीवर पडतं. तर आत्ता आम्ही आलो आहे घाट अर्धा ऑलमोस्ट घाट चढून वर आलो आहे. तर हे सगळे खायची दुकानं वगैरे आहेत. पुढे एक मंदिर आहे. तर पुढे आल्यावर हा तुम्हाला असा रस्ता भेटतो, पूर्ण खराब आहे रस्ता शेवटपर्यंत. हा जवळजवळ 4-5 किलोमीटरपर्यंत असाच रस्ता आहे. त्याच्यामुळे जर बाईक घेऊन येत असाल तर सावकाश या, सांभाळून या, कारण का गाडी खूप स्लिप होतात, खूप ॲक्सिडेंट होतात ह्या रोडला. आणि हे पुढे एक मंदिर आहे एका देवीचं. मला ॲक्च्युअली खरंच माहिती नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही पण दर्शन घ्या, कारण का मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा गर्दी असते. आज जरा खाली आहे, पण आम्हाला जायचं जय श्रीराम जायचं असल्यामुळे आम्ही निघतोय जरा. तर हे अशी व्हिडिओ मला जेवढं माहिती होतं मित्रांनो, मी तुम्हाला जेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हा पूर्ण रस्ता डोंगर पोखरून म्हणजे कट करून रस्ता तयार केलेला आहे हा.